विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर शहरामध्ये आहोत. या धारूर शहरामध्ये किल्ले धारूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक मोठ्या जोरदार उत्साहामध्ये चालू आहे. प्रत्येक अ, घरोघरी जाऊन मत द्या अशी म्हणजे मागणी होत आहे आणि त्या अनुषंगाने या सर्वांचं महिलांसोबत अ, ऐश्वर्याताई अ, आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय ताई, कशा पद्धतीने ही निवडणूक तुम्ही हाती घेतलेली आहे, कशा पद्धतीने अ, मतदारापर्यंत जात आहेत?
नमस्कार. पहिले तर आम्ही अनेक वर्षापासून धारूरमध्ये काम केलेलं आहे. महिलांना व्यासपीठ प- अगोदरच दिलेलं आहे, अ, दिव्यांगनांना मदत केलेली आहे आणि करत राहू. ई-श्रम कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड, अ, दि प्रत्येक जणांना शिबिरं घेऊन प्रत्येक माणसाचे दोन हजार अ, अडीचशे रुपये वाचवलेले आहे. हे आम्ही केलंच आहे. आणि आज मी प्रत्यक्ष मत मागण्यासाठी स्वतः फिरते घरोघरी, कारण की माझ्या मैत्रिणी सगळे इथे उभे आहे आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी, कारण की यांनी माझ्या मोठ्या मोठ्या कार अ, कार्यक्रमात त्यांनी सहकार्य केलं आहे संस्थेच्या, कानिफनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेत. आणि आता माझी वेळ आहे की त्यांना सहकार्य करणं, त्या त्या निमित्ताने मी त्यांच्यासोबत इथे फिरत आहे.
मला सांगा, या ठिकाणी जी अ, धारूर शहरामधील प्रश्न आहेत, अ, भरपूर रस्त्याचे प्रश्न असतील. आता आपण तुम्ही आपण ज्या जागेवर उभा आहात त्या ठिकाणी रस्ता झालेला असेल, पण अ, पुन्हा अ, पुरवठासाठी, पाणी पुरवठा योजनेसाठी पुन्हा खोदल्या गेलेला आहे. या रस्त्याचे प्रश्न अनेक आहेत. याच्यावर पुढील कशा पद्धतीने नियोजन राहणार आहे आपलं?
पहिली गोष्ट, दोन हजार चौदा पासून आपला पाण्याचं कं म्हणजे प्रो प्रॉब्लेम होता आपल्या धारूर शहरामध्ये, तो दादा आणि भैयामुळे सॉल्व्ह झाला आहे. आणि हे रस्त्याचं काम पण चा व्यवस्थित चालू होतं, पण आता पाण्याच्या पाईपलाईनमुळेच परत खोदकाम झालेलं आहे. असं नाही की होणार आहे, अनेक काम झालेले आहे. आता फक्त मतदान केलं, आम्हाला सहकार्य केलं. आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आलेली नाही. आता पुढच्या स सर्वांनी सहकार्य केलं, अ, घड्याळाला मतदान केलं तर निश्चितच आम्हाला व्यवस्थित अ, घरोघरी जाऊन आणि वॉर्ड वाईज काम करता येईल.
धारूर शहरामध्ये आणखी अ, बसस्थानक आहे. बसस्थानकाचाही प्रश्न अ, खूप म्हणजे रखडलेला आहे. दुसरे अ, बसस्थानकाच्या प्रश्नाबद्दल आपलं काय मत आहे?
पहिली गोष्ट तर पाण्याचा पुर पाण्याबद्दल होतो, तो तर आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. आता आपल्या हातात सत्ता आली तर मग पुढचं पण करता येईल ना.
बर, पुढील अ, एक धारूर शहरामध्ये कुठली अशी गोष्ट की ते सर्व समाजासाठी उपयोगाची असेल, काय आपलं विजन काय पुढील अ, धारूर शहरामध्ये काय करणार आहात?
व्हिजन म्हणजे पहिले तर मला महिलांना सक्षमीकरण करणं, म्हणजे त्यांना एंटरप्रेन्युअरशिप भेटणं. आणि आपल्या इकडच्या महिला खूप ॲक्टिव्ह आहे. आपण तर बघितलंच आहे, मागे दांडिया महोत्सवमध्ये, महिला महोत्सवमध्ये प्रत्येक चाळीस महिलांनी, प्रत्येक एक एक महिलांनी आपला आपला स्टॉल लावला, त्यांनी ते त्यांचं व्यासपीठ उपलब्ध केलं. असे कारण लगेच व्य- अ, विकास होऊ शकत नाही, हळूहळू पद्धतीने होऊ शकतो. आता आम्हाला संधी भेटली आहे आणि आता मी संस्थेमार्फत काम करते आणि ह्या महिलांनी मला तेव्हा पण मदत क- केली आहे. आता माझी वेळ आहे की यांना मदत करणं आणि आम्ही सोबतच अ, पुढे जाऊन चांगलं अ, धारूरला मोठं करूया.
खरोखर आत्ताच ऐश्वर्या ताईंनी सांगितलेलं आहे की धारूर शहरामध्ये अ, काही का असाना म्हणजे थोडं थोडा विकास म्हणजे अ, करण्याचा आमचा प्रयत्न चालूच आहे आणि ते नक्कीच करतील. त्यांनी आतापर्यंत धारूर शहरामध्ये नाही तर धारूर तालुका असेल, माजलगाव तालुका असेल, वडवणी तालुका असेल,
कॉलेज कॉलेजमध्ये पण कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये अशा अनेक ठिकाणी त्यांनी गोर गरीब दीन दुबळे जी अ, समाज आहे त्या समाजासाठी अ, प्रत्येकांना जे ब्लँकेट असेल किंवा अनेक रोग आजाराच्या माध्यमातून त्यांनी अ, मोतीबिंदू शिबिर असेल, अ, रक्तदान शिबिर असेल, असे अनेक शिबिर राबवून त्यांनी अ, ताईंनी सहकार्य केलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, धारूर.
एक मिनिट.